राष्ट्रीय तुरा निशाण चिंचोली पोस्ट अंतोरा, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. शाहीर प्रभाकर पुरुषोत्तम, त्याचप्रमाणे माझा सह सहशाहीर म्हणून शैलेशभाऊ पाटील. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, बिरसा मुंडा, वंदनीय आपले गाडगे बाबा, संत कबीर, राजर्षी शाहू महाराज, रमाई, भीमाई, सावित्राई, अहिल्याबाई होळकर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, या तमाम महामानवांना माझा सर्वप्रथम पंचांग प्रणाम. माझ्या हाती हा लहानसा डफ आहे. या डफाला कोणी डफ म्हणतात, कोणी डफडी म्हणतात, कोणी चंग म्हणतात, कोणी चंगडी म्हणतात, पण याचं नाव खरं डफ आहे. आणि या डफावर जनजागृती करणारे लोकप्रिय लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णा भाऊजी साठे यांना माझा शाहीर प्रभाकर या नात्याखाली मानाचा मुजरा.
आवाज वाढवता ना बरोबर. वा दादारावजी, मी तुम्हाला चांगलं समजलो, माझ्या मोठ्या भावासारखं समजलो. मी तुम्हाला प्रश्न केला, इथं त्याचा प्रश्न उत्तर राहिलं. मी विचारलं फक्त मी विचारलं फक्त शंकराले पोरं किती आणि पोरी किती, आणि पहिले सांगितलं कार्तिक स्वामी आणि गणपती सांगू नको. आता यानं प्रश्न उत्तर नाही म्हटलं म्हणून सांगितलं, आताच उत्तर देतो. किती पोरी झाल्या, किती पोरं झाले आणि कोण्या ठिकाणी झाले. मला प्रभाकर म्हणते, सांगता बिनता विदर्भात फिरला, महाराष्ट्रात फिरला. वा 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 वा. आणि प्रश्न केला मी, माझ्या प्रश्नाचे उत्तर मला आलं नाही, मी स्पष्ट बोलतो. पण शाहीर साहेबांनी प्रश्न केला, ओम शब्द हा कोण निर्मिती केली? ओम नमोजी आद्या, ओम नमोजी आद्या, तूच प्रतिपाद्या, तुझ्यापासून झाली बापा हे सर्व साध्या. ओम शब्द हा निर फक्त निर्शून्यापासून शून्यापासून झाला. अरे कुठे काही नव्हतं, जलचल पाणी होतं, ओम होता काय रे? आता काय बोलू जाणार दादा तुले? ओम होता का? शून्यापासून ओमाची निर्मिती झाली, हे तुझे उत्तर आहे. माय उत्तर आलं नाही. आणि इकडे गवळणला काय म्हणते? निर्गुण काय गवळण आली, माथ्यावर पाटा घेऊन श्री. शाहीर साहेबांना गवळण वाटली.
काय
वर्तमान काळाची गवळण गातो असं ठाई, भविष्य काळाची नाही. म्हटलं का येता जाता अडवत होता मार्गवर्ण कोणा, तरी इथे गेली नाही शरण. माथ्यावर वार करून लावली तिनं रही, कोण्या दुधात बनवलं दही, कोण्या मापानं मापून दही विकलं तिनं कुठं, विकलं तिनं कुठं सांगा ते घेतलं कोण कोण. समोरची शब्द आहे. तू तर माझ्या गवळणची एका शब्दाची तोड नाही दिली, पाहिजे तोड कशी आहे शब्द रूपा. निर्गुण काय गवळण निघाली, माझ्या आई बहिणी बसल्या माठ घेऊन शिरी उरफाटाने. ज्यावेळी लहानचे लेकरू आईच्या पोटात राहते, त्याच्या आत उरफाटे राहते, ते निर्गुण काय निर्गुण निराकार आईच्या पोटात असते. आणि दरवाजा कोणता तर तू एवढा बघायला का तुला दरवाजा कोणता तर सांगून देऊ, कोण्या दरवाजावर उभा असते तो. हा? आणि वस्त्र कायचं केलं? सर्व लोक म्हणतात आईची वय पडायची आहे, त्याचं वयस वस्त्र असते. शाहीर साहेब आत्मज्ञानाची गवळण म्हणता येते तुले, तर उत्तर देता आलं पाहिजे. असं उत्तर आहे म्हणून काय म्हणतो?
काय?
हा, शंकर भाऊजी पाटील यांच्या कडून दहा रुपये भेट दिले, धन्यवाद.
मोरेश्वर दादाचे केले घासता शिवा दादाराव, घासता शिवा दादाराव जीव, घासता शिवा दादारावजी धार येत नाही हो त्या तलवारीच्या पाट्याला, त्याला विना ज्योत येत नाही येत नाही बापा त्या समयीच्या वातीला.
ऐ
गाण्या विना आवाजा विना शोभा येत नाही दादाराव शाही या त्या गायनाला रे. वांगे बिचारे Gammat पाहे मिरची मारे होता, फुलगोबीले दिमाग मोठा उतरले भेदराचे भाव. घन मारणारा घन मारे उद्या कार्या खाती, आणि दादाराव दादाले दिमाग मोठा बापा नाकणार ते गाराती.
असं? अरे
खडकावर तर पाऊस पडला धान ह्या पिकवण काय,
अरे वा,
खडकावर तर पाऊस पडला धान ह्या पिकवण काय, आणि याच्याशी आले माहित नाही तर ह्या मला अक्कल शिकवण काय.
अजिबात नाही. शिकवल का?
या ठिकाणी दोन शाहीचा सामना, तुम्ही माझ्या मायला बसले, तुमची तमन्ना पूर्ण करण्यासाठी दोन्ही शाहिरा रणा रणांगणात उतरल्या आणि दोन्ही शाहिरामधून आमचे वेळेवाकडे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, हेच एक माझी नम्र विनंती. म्हणून काय म्हणतो, रामजीच्या नंदना भीमा, रामजीच्या नंदना भीमा, रामजीच्या नंदना. हो येणाऱ्या रसिकनाच्या, येणाऱ्या रसिकनाच्या प्रत्येकाच्या मनी भावना पूर्ण होईल कामना.
रंगना. ए दादारावजी, दोघाचा सामना रंगना, दोघाचा सामना. येणाऱ्या या रसिकजनाच्या प्रत्येकाच्या मनी भावना पूर्ण होईल कामना रंगना, दोघाचा सामना रंगना, दोघाचा सामना. येणाऱ्या या रसिकजनाच्या प्रत्येकाच्या मनी भावना पूर्ण होईल आज तुमची कामना रंगना. दोन शाहीर उतरले सामना घ्याले. म्हणून काय म्हणतो माझे मायबाप हो,
काय म्हणता वा?
ए अमुचे शब्द एकासाठी, अमुचे शब्द हे एकासाठी, बहुजनाची झाली दाटी, बहुजनाची झाली दाटी. अमुचे शब्द ऐकासाठी बहुजनाची झाली दाटी. कारण एका एका शब्दावर एका एका माथेवर लक्ष ठेवला माझे मायबाप हो. या ठिकाणी पेपर द्यायला आलो, माझ्या पेपरावर मार्क टाका, दादा भाऊचे टाका. कारण माझा काल कार्यक्रम मनसरच्या पलीकडे सराटा बोर्डा होता, उद्याचा कार्यक्रम आहे. एक तारखेला सावनेर खात्याला सुरत बाबू सोबत कार्यक्रम आहे, म्हणून सतत कार्यक्रम चालू आहे. आवाजावर थोडं दुर्लक्ष होईल. हा गोविंदाजी डोंगरे यांनी या गाण्यावर एकशे एक रुपया बक्षीस दिला. पार्टी आभारी चारशे वापस देतो. थांबा.
हे अमुचे शब्द हे ऐकासाठी, बहुजनाची हे झाली दाटी. तुम्ही तर आमच्या पाठी देऊन या गर्जना. रंगना दोघाचा सामना, रंगना दोघाचा सामना. येणाऱ्या या रसिकजनाच्या प्रत्येकाच्या मनी भावना पूर्ण होईल कामना. रंगना दोघाचा सामना, रंगना दोघाचा सामना.